नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेट मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. लय भारी, चक्क बांधावर जाऊन लाडकी बहीण योजनेचे भरले अर्ज, अंगणवाडी ताईंचे होतंय कौतुक. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. सातारा राज्य सरकारने घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली असून लाडक्या बहिणीचे अर्ज भरून घेण्याचे काम सुरू आहे. राज्य सरकारकडून विविध प्रणालीमार्फत राज्यातील पात्र व लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेतले जात असून महिला भगिनींना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेशच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासना प्रशासन ही आपल्या स्तरावर अधिक सहज व सुलभ रीतीने ही योजना राबविण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. सध्या पाऊस पडल्याने शेतात पेरणीची कामे सुरू आहेत. त्यामुळे महिला भगिनीसाठी थेट बांधावर पोहोचून लाडक्या बहिणींना या योजनेचे महत्त्व समजावून त्यांचे अर्ज भरून घेतले जात आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी कुणीही महिला भगिनीकडून जादा पैसे किंवा लाचेची मागणी केल्यास संबंधिताकडून कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही जिल्हा प्रशासनाला संबंधित योजना सहज सुलभ रीतीने राबवण्याच्या सूचना केल्या आहेत. त्याच अनुषंगाने सरकारने या योजनेतील कागदपत्राची पूर्तता आणखी कमी केली असून केवळ रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्राच्या आधारे ही योजनेसाठी महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेतील उत्पन्न प्रमाणपत्राची अट आता शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे तहसील किंवा सेतू कार्यालयात महिला भगिनीच्या झालेल्या रांगा कमी झाल्या आहेत. दुसरीकडे प्रशासकीय आपल्या परीने ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावी म्हणून कार्यमग्न झाल्याचं झाल्याच पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातून घरोघरी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याची मोहीम सुरू आहे. पेरणीचे दिवस असल्याने दिवसभर महिला शेतीचे काम व्यस्त असतात. अशा शेतात राबणाऱ्या बहिणींना या योजनेची माहिती देत त्यांचा अर्ज भरून देण्याचे काम मोकडवाडी जिते येथील अंगणवाडी सेविका करत आहेत.
सातारा जिल्ह्यात घरोघरी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. पेरणीचे दिवस असल्याने दिवसभर महिला शेतीचे कामात व्यस्त असतात. अशा शेतात राबणाऱ्या बहिणींना या योजनेची माहिती देत शिंगणवाडी येथील अंगणवाडी सेविकांनीही महिला भगिनींनी अर्ज भरून घेतले. त्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनाकडून राबविण्यात येणाऱ्या या पद्धतीचे सर्वत्र कौतुकाने स्वागत होत आहे. सर्वच जिल्ह्यात घरोघरी अर्जाची मोहीम राबवावी. साताऱ्याप्रमाणेच राज्यातील सर्वच जिल्ह्यात अशा प्रकारे महिलांना सोयीचे आणि सहजपणे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी प्रशासनाने काम करण्याची मागणी होत आहे. सध्या शेतातील पेरणीचे व इतरही कामे सुरू आहे. त्यामुळे ग्रामीण भागात महिला भगिनी शेतातील कामात व्यस्त आहे. अशा लाडक्या बहिणींना अंगणवाडी सेविकासह जिल्हा प्रशासनातील इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने ही योजना घरापर्यंत पोहोचवण्यात काम केले पाहिजे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.